नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. मित्रांनो, आज आपण घोडेगाव मार्केटमधील अविनाश पाटील येळवंडे यांच्या दावणीवरती आहे मित्रांनो. तर त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार. ओ नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. किती म्हशी होत्या आज?
नऊ होत्या.
नऊ होत्या. जरा इकडून या बरं. किती म्हशी होत्या आज दादा?
नऊ म्हशी होत्या आज.
नऊ म्हशी होत्या का? या म्हशी आहेत का आपल्या?
सहा शिल्लक आहेत आणखी.
सहा शिल्लक, चार दिल्या का?
सकाळ सकाळ साडेआठ नऊ वाजता जिंकल्या चार म्हशी, अजून पाच म्हशी शिल्लक आहेत.
साडेआठ नऊ वाजता. तर आता सहा म्हशी दिल्या, चार म्हशी, सहा शिल्लक आहेत, चार दिल्या. तर आज कशा क्वालिटीच्या म्हशी आहेत, आम्हाला थोडं आपल्या चॅनल मार्फत थोडी माहिती देता का?
या ना, दाखव.
कोणत्या जातीची म्हशी?
ही मसाने.
मसान म्हशी का? काय वेलेली आहे का कशी?
नाही, आता जाणार आहे.
जाणायला आहे का? केवढ्याला दिली?
हिने नव्वद हजार रुपये दिले.
नव्वद हजार रुपये. ही दुसरी म्हैस,
ही शिल्लक आहे अजून.
ही पण मसानाची का?
हा, मसाने, प्युअर मसाने.
ही केवढ्याला दिली?
ही दिलेली नाही, ही शिल्लक आहे अजून.
शिल्लक आहे का?
हा, हिची आपलं सांगायला एक पंधरा आहे.
हिची काय किंमत जवळपास? एक पंधरा आहेत का? व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होतील का?
हा, थोडंफार कमी जास्त होईल.
बरं बरं. ह्या म्हशीची काय किंमत आहे? हिची ताकद बिकत जास्त आहे म्हशी.
ही हा ताकद म्हणजे हिची मागच्या वेळेस पंधरा लिटर पिळलेली.
पंधरा लिटर पिळेली म्हशी मित्रांनो, बघू शकता. काय किंमत ही सांगायला?
हिची सांगायला एक पस्तीस आहे.
एक पस्तीस आहे का? बरं बरं बरं. ह्या म्हशीची काय किंमत आहे?
ही लहान मध्ये
हां, म्हणजे एखाद्या घरगुती शेतकऱ्याला दूध खाण्यासाठी योग्य म्हशी.
दहा लिटर दूध देईन ही.
दहा लिटर दूध देईन का? आठ नऊ दहा लिटर दूध देईन म्हणायचे. काय कि किंमत?
पंच्याण्णव हजार रुपये सांगतो तो आपण.
पंच्याण्णव हजार. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त. जरा जास्त किंमत वाटत नाही की हिची?
होईन ना, होईन. मग आता व्यवहारात बसल्यावर आम्ही तुम्ही आम्ही सांगितले आणि तुम्ही थोडी दिले पैसे लगेच.
नाही, ते तर एकदम बरोबर आहे एकदम. ह्या म्हशीची काय किंमत आहे? कोणत्या जातीची? प्युअर मुर्रा मासान दिसती.
प्युअर मुर्रा आहे, हरियाणा, हरियाणाची पायडी आहे.
जनलेली का? हिची काय किंमत आहे?
हिची सांगायला एक पस्तीस आहे.
एक लाख पस्तीस हजार आहे मित्रांनो, बघू शकता.
हा,
एकदम चांगल्या क्वालिटीची शिंगडी पगडी बघू शकता.
जनलेली.
घोडेगाव मार्केटमधील अविनाश पाटील येळवंडे यांची दावण मित्रांनो. ही म्हैस दिली का अवि दादा?
ती दिली ना,
दिली का? केवढ्याला दिली?
ती दिली एकतीस ला.
एक लाख तीस हजाराला दिली का?
सगळ्यात मोठी म्हैस आहे आजच्या आपल्या दावणीवर.
आपल्या दावणीवरची सगळ्यात मोठी म्हैस मित्रांनो, बघू शकता. हिची काय दुधाची कॅपॅसिटी वगैरे?
सोळा लिटर पि- हा, पिळलेली सोळा लिटर.
सोळा लिटर पिळेली आहे का? आता किती आहे?
सध्या ही चौदा लिटर देते, पण आता दूध म्हशी दूध वाढायला एकवीस दिवस लागत आहेत.
हा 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 एकवीस दिवस टाइम लागतो का वेल्यानंतर?
हा, सोळा लिटर प्लस दूध देणार ही म्हैस, गॅरंटेड.
बरं बरं. आता इथं मग महाराष्ट्रातून इथं शेतकरी येणार, यांना तुम्ही काय सांगणार? इथं यायची व्यवस्था वगैरे कसं काय तुमचं?
नगर अहमदनगरमध्ये आल्यानंतर शेतकऱ्यांनी फोन करा किंवा इकडं औरंगाबाद जवळ आल्यावर फोन करा.
हा हा हा
आपण आपल्याकडे पूर्ण व्यवस्था आहे, त्यांना आपण गाडी पाठवू आपल्या इथे यायला, राहण्याची व्यवस्था आहे सगळं.
व्यवस्था. हा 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 राहणे.
हा,
इथं आल्यानंतर व्यवहारात कसली अडचण बिडचण?
काय अडचण नाही, पैसे आणायची गरज नाही, ऑनलाईन पेमेंट केलं तरी चालतं. आले
बरं, हे शेतकरी कुठून आले?
नाही, इथलेच येते.
इथलेच आहेत का? बरं बरं बरं. बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशा.
बाजार चांगला भरलेला आहे आज.
आजचा बाजार मित्रांनो चांगला भर बाजार एकदम चांगला भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
बाजार
जर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायची असतील ते यांच्याकडे येऊन म्हशी खरेदी राहण्याची खाण्याची शेतकऱ्यांना जर इथं हम्म.
आपला राहण्याची व्यवस्था होईल, अं, जेवणाची व्यवस्था होईल, सोबत पैसे आणायची गरज नाही.
पण आता हे शेतकऱ्यांनी हां तर शेतकरी इथं आल्यानंतर त्यांना काही फसवणुकीचा विषय नाही, सगळ्या गोष्टी.
त्याच्यामुळं अं, फसवणुकीचा विषय नाही. काय विषय, पैसे आणायचे नाही ना, पावत्या करून देणार मार्केट कमिटीच्या.
आता हे समजा याची काय काय बोली राहणार तुम्ही म्हशींची, काय बोली राहणार इथं आल्यानंतर?
म्हैशी तर त्यांनी चेक करून घ्यायची, अंगाच्या सडाच्या बोलीत राहील.
हां, या दोन गोष्टीला काही प्रॉब्लेम आला तर म्हैस तुम्ही रिप्लेस करू, पदर खर्चानी म्हैस आणावं लागेल तुम्हाला असं.
हा, म्हैस बदलून देणार. त्यांनी म्हैस घेऊन यायची इथं, आपण त्यांना म्हैस बदलून देणार.
हां, गा तिथं भाडं वगैरे
आणि आल्या काय असेल ते भाडं तोडं आपण ते करून घेऊ ऍडजस्ट.
करून घेऊ ॲडजस्ट. बघू शकता मित्रांनो, एकदम खात्रीशीर व्यवहार राहील इथं. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायची आहेत त्यांनी लवकरात लवकर हां
आपला घोडेगावचा जो बाजार आहे हा महाराष्ट्रात प्रसिद्ध बाजार आहे.
हं
महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून शेतकरी इथं अं, म्हैस खरेदी करण्यासाठी येतात.
हां हां
बाहेर राज्यातले व्यापारी सुद्धा म्हैस खरेदी खरेदी करण्यासाठी इथं येतात. अं, महाराष्ट्र राज्याचे माजी अं, मंत्री शंकरराव गडाख यांचं इथं नेतृत्व, इथं त्यांचं एकदम अं, पूर्ण नियंत्रण आहे.
हं.
त्याच्यामुळं बाजारामध्ये कुठली अडचण येत नाही कोणाला.
बघू शकता मित्रांनो, एकदम यांचा खात्रीशीर व्यवहार राहील. ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायची त्यांनी यांच्याशी संपर्क करा आणि म्हशी खरेदी करू शकता. चालतंय सर, तुमचा नंबर सांगा ना दादा एकदा.
नंबर घ्या, नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव सव्वीस पंच्याहत्तर.
हां, नव्वद एकोणपन्नास
नाव अविनाश पाटील येळवंडे.
नव्वद एकोणपन्नास पंच्याण्णव सव्वीस पंच्याहत्तर. तर ज्यांना शेतकरी मित्रांनो ज्यांना म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर संपर्क करून यांच्याशी म्हशी ती खरेदी करू म्हशी खरेदी खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम खात्रीशीर व्यवहार केला जातो मित्रांनो इथं. यांची स्वतःची दावण आहे मित्रांनो. तर ज्यांना ही म्हशी खरेदी करायच्या आहेत त्यांनी येऊन लवकरात लवकर खरेदी करू शकता. धन्यवाद.